लायन्स क्लब पनवेलतर्फे जागतिक युवा कौशल्य दिन उत्साहात साजरा. लायन्स क्लब ऑफ पनवेल यशस्वी संस्था, पिल्ले ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन व एन आय पी एम यांचा संयुक्त उपक्रम. पनवेल, दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी व रोजगारक्षम होण्यासाठी युवकांनी कौशल्य प्रशिक्षणाची कास धरावी, असे आवाहन पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. Lions club of Panvel, Yashasvi academy for skills, Pillai group of institution व National Institute of Personnel Management Raigad विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल येथे पिल्लई इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जागतिक युवा कौशल्य दिनाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केंद्र सरकारने नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तसेच अप्रेंटिस योजनेच्या माध्यमातून युवा वर्गाला उपलब्ध करून दिलेल्या ऑन the job ट्रेनिंगच्या सुविधांचे युवकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यायला हवा, असेही ते म्हणाले. यावेळी कौशल्य विकास प्रशिक्षणात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशांत ठाकूर व मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सन्माननीय पाहुणे लायन्स क्लबचे फर्स्ट व्हीडीजी लायन सचिव सूर्यवंशी व सेकंड व्हीडीजी लायन प्रवीण सरनाईक यांनी तसेच प्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते व ज्येष्ठ मनुष्यबळ व्यवस्थापन तज्ज्ञ जे बी काबरा व यशस्वी अकॅडमी फॉर स्किल्स संस्थेचे संचालक राजेश नागरे यांनीही आपल्या मनोगताद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी श्री राजेश नागरे व जे बी काबरा यांच्या हस्ते अप्रेंटिस योजनेतून ऑन the job training यशस्वीरित्या पूर्ण करून विविध औद्योगिक कंपन्यांमध्ये कायमस्वरूपी नोकरीची संधी प्राप्त झालेल्या युवक युवतींना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष एस जी चव्हाण यांनी कौशल्य दिन साजरा करण्याचे महत्त्व सांगितले व पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत केले. सूत्रसंचालन मिलिंद सूर्यवंशी यांनी व आभार प्रदर्शन अशोक गिल्डा यांनी केले. कार्यक्रमाला लायन्स क्लब ऑफ पनवेलचे region chairperson Shri Suyog Pendse, lion Jyoti Deshmane, G L T coordinator lion Nagesh Deshmane, lion Hemant Thakur, खजिनदार मनोज म्हात्रे, प्रमोद गजहंस, lion Alka Chavan, lion Shobha Gilda, Lions club of वाशीचे अनुभव जैन, डिस्ट्रिक्टचे विजय गणंत्रा, जीएसटी कोऑर्डिनेटर स्टेअरलिंग कॉर्पोरेट कम्युनिकेशनचे श्री योगेश रांगणेकर, पिल्ले कॉलेजचे प्रोफेसर डॉक्टर प्रशांत लोखंडे व निवेदिता मॅडम, प्रोफेसर नितीन कुमार मोरे, पिल्ले ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक, इतर मान्यवर, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित मंचावरचे आणि समोरचे सर्व सहकारी, ज्यांच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, हा वर्ल्ड युथ स्किल्स डे आहे, त्यामुळे युथ युवक जी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहे, असे पिल्लई कॉलेजचे विद्यार्थी आणि सर्वच आपण सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी हा वर्ल्ड युथ स्किल डे हा साजरा करत असल्याबद्दल लायन्स क्लबचं विशेषत्वानं आणि सर्व संस्थांचं मनापासून अभिनंदन करतो. जसं आपल्याला सरांनी बोलताना सांगितलं की दोन हजार चौदा सालापासून वर्ल्ड युथ स्किल्स डे साजरा करायला सुरुवात झालेली आहे आणि असे तर वर्षभरामध्ये आपण फादर्स डे, मदर्स डे आणि वेगवेगळे डे आपण साजरे करत राहतो, पण या साजरे करत असलेल्या दिवसांच्या मध्ये तो दिवस संपला की त्याच्यानंतर त्या दिवसाचं औचित्य संपून जातं. एक असं औचित्य आहे युथचं आणि स्किल्सचं की त्याच्याशिवाय आपल्याला अलीकडच्या काळामध्ये एकही दिवस पुढे चालत नाही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.